आज आपण भेटणार आहोत एक अशा प्रयोगशील शेतकऱ्याला जो शेती आणि पशुपालनाच्या माध्यमातून दरवर्षी लाखो रुपयांची उलाढाल करतो. मित्रांनो, हे आहेत विष्णू वायाळ, जे बुलढाणा जिल्ह्यातील मनुबाई या छोट्याशा गावात राहून शेती करतात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण विष्णू वायाळ यांच्या कृषी समृद्धी या गोट फार्मवर आलो होतो. आजचा आपला विषय आहे शेळी पालन यशस्वी कसं करावं आणि शेळी पालनातून जास्त नफा कसा कमवला पाहिजे याबाबत आपण यांच्याकडून माहिती घेणार आहे.
मी जवळपास 1992पासून शेती करतो. शेतीच्या उत्पन्नावर मी माझं लग्न, माझ्या बहिणीचं लग्न, 2 मुलीचे लग्न, 3 मुलांचे शिक्षण आणि मी जवळपास 20 लाखाचं घर बांधलेलं आहे आणि 15 लाखाचं माझं हे फार्म हाऊस बांधलेलं आहे. त्याच्यानंतर मला आता सध्या मी नवीन शेळीपालन चालू केलेलं आहे. मधात मी दुग्ध व्यवसाय केलेला काही दिवस. माझ्याकडे गाई पण आहेत, बैल पण आहेत आणि हे सगळं मी शेतीच्या उत्पन्नातूनच तयार केलेलं आहे. आणि शेतीतून तुम्ही शेतीच्या जोरावर काहीही करू शकता हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवतो. इथपर्यंतच थांबला नाही तर मी 2014 साली नवी JCBसुद्धा 35 लाखाची याच शेतीच्या भरोश्यावर उचलली होती. शेळीपालन हा असा व्यवसाय आहे की त्याला पहिले स्वतः त्याची थोडीशी माहिती असावी लागते किंवा माहिती नसेल तर त्याने एक सुरुवातीला एकच बकरी घ्यायची. एक बकरी घेतल्यानंतर त्यांना हळूहळू ती कोणता पाला खाती, कशी चरती याची सगळी त्याला हळूहळू अनुभव यायला लागतात. त्याच्यानंतर त्यानं थोडासा अनुभव वाढल्यानंतर 2 घ्यायच्या, 3 घ्यायच्या, असं करता करता पहिल्या वर्षी त्यानं 5 बकऱ्या घेऊन सुरुवात करायची, जास्तीत जास्त 4 ते 5. आणि त्याला हळूहळू अनुभव येत गेला की त्याला त्याच्यात येणाऱ्या अडचणी त्याला स्वतः अनुभवायला भेटतात. आणि जर थोडाफार समजा बुवा त्याला जर त्याचं ज्ञान वाढत गेलं तर तो ऑलरेडीच त्याला कोणाला विचारायची गरज पडत नाही.
याच्यात माझा एक प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणाले की शेळीपालन सुरू करताना एका शेळीपासून करा, पण अनेक लोकांना कमी वेळेत जास्त प्रॉफिट कमवायचं असतं आणि त्यांच्याकडे वेळ देखील कमी असतो.
हां हां हां.
मग अशा लोकांनी किती शेळ्यांपासून सुरुवात करावी कमीत कमी?
नाही, पण हे एकदम बुवा मोठ्या शेळ्या घेऊन त्याला अनुभवाशिवाय तो एकदम शक्य होऊ शकत नाही. आणि त्यानं ज्यावेळेस बुवा कमी दिवसात मोठं होण्याचा प्रयत्न केला त्या दिवशी तोटा जास्त होण्याची शक्यता आहे.
हा, तरी पण एक शेळीपेक्षा आपण म्हणजे तरी साधारण काय सांगाल नवीन शेतकऱ्यांना?
हा, जरा त्याला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची असली त्यानं 5च्या ऐवजी 10पर्यंत जावं, कारण त्याला अनुभव नसल्यामुळं त्याला तोटे होण्याचे चान्सेस जास्त असतात.
अच्छा,
कारण त्याला ज्यावेळेस शेळी बिमार पडती त्यावेळेस त्याला प्रथम उपचार माहीत नसतो, त्याला तिचे लक्षणं माहीत नसतात, बुवा हिला बिमार पडली म्हणून. त्याला डायरेक्ट ज्या दिवशी ती खाणं बंद करती त्या दिवशी त्याला समजायला लागतं की बा आपली शेळी खात नाही. ज्यावेळेस तो डॉक्टरकडे जातो त्या दिवशी त्याला डॉक्टर अवेलेबल नसतो. जर कदाचित डॉक्टर अवेलेबल असला त्यावेळेस त्या शेळीची स्टेज एवढी झालेली असती की बा ती कव्हर होत नाही लवकर, त्याच्यानंतर ती दगावण्याची शक्यता असती. त्याच्यामुळे त्यांना सुरुवात बा अनुभवाशिवाय करू नये मोठा ठेवण्याची.
अच्छा, तर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं शेळीपालन सुरू करण्याआधी त्यानं ट्रेनिंग घ्यावं किंवा अनुभव घ्यावा.
अनुभव, ट्रेनिंगपेक्षाही अनुभव महत्त्वाचा आहे, कारण ट्रेनिंग फक्त आपण यूट्यूबवर ऐकून ट्रेनिंग चालत नाही, कारण प्रत्यक्षात तुम्हाला ज्यावेळेस गरज ही शोधाची ज्यांनी आहे, ज्यावेळेस तुम्हाला कोणती गरज पडते तेव्हा तुम्हाला ते ऑटोमॅटिकली समजायला लागतं की ही अशी गरज होती, आपण ही भागवली नाही.
अच्छा, तर मग पहिली गोष्ट आहे शेळीपालन सुरू करताना एक शेळी किंवा 10 शेळ्यांपासून सुरुवात करा.
अनुभव येईपर्यंत त्यांना वाढू नये.
अच्छा, दुसरी स्टेप काय शेळी पालनामध्ये?
दुसरी स्टेप म्हणजे बाबा शेळी घेताना शेळीची निवड चांगल्या पद्धतीने केली गेली पाहिजे.
अच्छा.
चांगली म्हणजे कशी, समजा आता ह्या पाठी आहेत, ह्या आता एक एक वेळा जाणलेल्या पाठी आहेत, तर आणि आता ही शेळी तिसऱ्या चौथ्यांदा आहे, तर आता ह्या सुरुवात आता ह्या आमच्या बऱ्याच दिवसाचे म्हणून हे जास्त वेळा जाणलेले आहे.
हां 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 हां
बकरी घेताना निवड अशी करायची, ती जास्तीत जास्त दुसऱ्यांना किंवा तिसऱ्यांना जाणलेली असावी, पहिलाडून असावी.
हां. आणि किती वय असावं साधारण शेळीचं?
शेळीचं वय म्हणजे ती 6 महिन्याची पाठ झाल्यानंतर ती गामण राहते.
हां.
तर सरासरी 1.5 वर्षाची शेळी तिसऱ्यांदा ज्यावेळेस जणती त्यावेळेस ती 1.5-2 वर्षाची होती.
अच्छा, हां. निवड करताना कशी निवड?
निवड करताना ती एक वेळा जणलेली असावी, म्हणजे पहिलाडू याची प्रॉब्लेम जास्त येतात जांदायची किंवा दूध कमी देण्याची क्षमता जास्त, म्हणजे जास्त दूध देण्याची क्षमता नसती, त्यामुळं दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा शेळी घ्यावी, जास्त वेळा जणलेली शेळी घेऊ नये, कारण तिचं वय जास्त असतं, नंतर आपल्याला ती पिल्ले देण्याची क्षमता तिची थोडी कमकुवत होती आणि दूध कमी देते.
हम्म हम्म. हां हां हां. हम्म हम्म.
आणि जे <clears throat>
अच्छा, एका चांगल्या शेळीचे लक्षणं कसे ते जरा प्रॅक्टिकल सांगा.
आता चांगल्या शेळीचे लक्षण असे, आता समजा तुम्ही शेळी पाहू राहिली, हिला चमक आहे, ही आकारात लांब आहे, हिची हाईट भरपूर आहे, हिच्या ज्या खुऱ्या आहेत ह्या एकदम गोल आहेत, अशा तिरप्या तारप्या चपट्या नाहीत.
हां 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 हां
पुन्हा हिचे डोळे एकदम पाणीदार आहेत, हिचे कान सुंदर आहे, हिचे शिंग पण समजा असे मोडतोड झालेली नाही.
हां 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 हां
आणि हिचं जे आढण आहे, आपण वावा म्हणतो, हे अशा चांगल्या साईजचे दोन्ही स्तन सारख्या आकाराचे, आखूड लांबे नसावे.
हं. हां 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 हां. आता शेळी घेताना साधारण ती किती रुपयापर्यंत घेणं योग्य राहील? कारण आता आपण असं बघतोय की शेळ्यांची किंमत सुद्धा मार्केटमध्ये भरपूर वाढलेली आहे. तर काही लोक म्हणतात 40,000ची शेळी आहे, काही म्हणतात 50,000ची आहे. तर एक चांगल्या शेळीची किंमत तुम्ही सांगा की जी व्यवस्थित राहील.
सरासरी आपण बकरी घेताना तिची किंमत तिच्या क्वालिटीवर, तिच्या खाली पिल्लं किती आहेत, पिल्ले केवढ्या आकाराचे आहेत किंवा ती गामण आहे का खाली आहे का याच्यावर अवलंबून असते. तर आपण
हो, पण आता माझा प्रश्न असा आहे की जो नवीन शेतकरी आहे त्याला जास्त बकऱ्या घ्यायच्या आहेत, तर तो क्वालिटीची बकरी जर घेतली तर एक येईल आणि थोड्या मीडियम बकऱ्या घेतल्या तर जास्त बकऱ्या येतील.
हां नाही, जर समजा तुम्हाला उत्पन्नच घ्यायचं असेल तर तुम्ही बकऱ्या वाढवण्यापेक्षा कमी घ्या, पण चांगल्या क्वालिटीच्या घ्या, कारण चांगल्या क्वालिटीच्या बकऱ्या चांगले पिल्ले देतात आणि तेच तुम्हाला प्रॉफिट जास्त देऊ शकतात.
हां.
तुम्ही फक्त नग वाढवसाल पण प्रॉफिट कमी होईल, कारण पिल्ले त्या क्वालिटीचे प्रतीचे तयार होणार नाही.
अच्छा.
<clears throat> त्यामुळे तुम्हाला बकऱ्या वाढवण्यापेक्षा क्वालिटीच्या बकऱ्या कमी असल्या तरी उत्पन्न वाढू शकतं.
अच्छा, तर साधारण क्वालिटीची बकरीची किंमत काय असते?
जर समजा आपण आता या साईजची खाली बकरी जर घेतली तर आज रोजी ही 12 ते 13, 13.5 पर्यंत बसते.
हां हां. आता नवीन शेतकऱ्याने जनलेली शेळी घ्यावी की पिल्ल झालेली शेळी घ्यावी की रिकामी शेळी घ्यावी, कोणत्या हिच्यात जास्त फायदा आहे?
फायदा तिन्हीमध्ये. जर तुम्ही समजा खाली शेळी घेतली तिची किंमत कमी भेटती, तुम्ही जर गामण घेतली तिची थोडी जास्त द्यावं लागती आणि पिल्ल्याची घेतली तर त्यापेक्षा थोडी जास्त द्यावं लागते. तुमच्याजवळ पैसे किती याच्यावर अवलंबून आहे आणि तुमच्याकडे पैसे असेल तर तुम्ही जनलेली शेळीत तुम्हाला रिस्क कमी आहे, कारण ही लागण्याची ती लवकर लागत नाही, लागल्यानंतर गामण राहिल्यानंतर तुम्हाला ते अनुभव नसल्यामुळे ती जनती कधी, हे सगळ्या अनुभवासाठी तुम्ही जनलेली शेळी घ्यावी,
अच्छा, नवीन शेतकऱ्याने शक्यतो जनलेली शेळी.
जनलेली शेळी घ्यावी.
अच्छा, आणि पिल्ले झालेले आणि जर काही शेतकऱ्यांनी पिल्ले असलेली शेळी जर शेडवर आणली तर तिची जगण्याची शक्यता असते का पिल्लांच्या?
नाही, पिल्ले जर स्ट्रॉंग असतील तर ते मारणार नाही, पण जर पिल्ले कमकुवत असले किंवा त्याला दूध नसलं तर मग ते किंवा आजारी असले तर ते मरू शकतात.
अच्छा. शेळी पालन करताना साधारण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी कोणत्या जातीपासून करावी?
सरासरी शेतकऱ्याने जातीच्या फांद्यात पडू नये. आपल्या मार्केटमध्ये जी बकरी चालती आणि फक्त त्यांना निवडताना लांब, उंच, चांगल्या क्वालिटीची आणि सरासरी आपल्या इकडं काळी उस्मानाबादी बकरी सक्सेसफुल आहे.
अच्छा. आणि आपण जे म्हणतो आफ्रिकन बोर, बिटल, तर या बकऱ्यांची उत्पन्न चांगलं आहे असं शेतकरी सांगतात, काय याच्याबद्दल तुमचं मत आहे?
नाही, हे यूट्यूब पुरतं ठीक आहे, पण प्रत्यक्ष ज्याला करायचं त्यांना ह्या त्या बकऱ्याच्या ज्या बाहेर जातीच्या बाहेर देशाच्या आहेत त्यात आपल्या देशात त्याला तेवढी मागणीही नाही आणि त्या रोगप्रतिकार शक्तीसाठी आपल्या गावरान बकरीसारखी तिची क्षमता नाही.
अच्छा, आणि मटण काही जातीवर विकलं जात नाही?
नाही, त्या ज्यावेळेस आपल्या ह्या ज्या उस्मानाबादी बकऱ्या आहे याला जे आपले स्थानिक खाटक जेवढे किंमत देतात तेवढी त्याला देत नाही.
अच्छा.
आपली जी गावरान शेळी आहे हिची प्रतिकार शक्ती खूप आहे आणि जे ते बाहेरून तुम्ही आफ्रिकन बोर हे ते शेळ्या आणते त्याची प्रतिकारशक्ती खूप कमी आहे, त्याच्यामुळे ते रोगाला लवकर बळी पडतात. आणि आपल्या स्थानिक मार्केटमध्ये आपल्या गावरान शेळी जेवढी मागणी आहे आणि स्थानिक खाटीक जे आपले या उस्मानाबादी बकराचे पैसे देतात त्या बकराचे तेवढे पैसे येत नाहीत.
अच्छा, म्हणजे जे मटणसाठी जे बकरे चालतात हॉटेलवर किंवा.
हे आपले स्थानिक आपली महाराष्ट्रीयन बकरी म्हणजे आपल्या उस्मानाबादी खूप चालते.
अच्छा. शेळी पालनामध्ये सामान्यतः आजार भरपूर येतात, तर त्याची काय काळजी घेतली पाहिजे किंवा त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे?
हा, आता सुरुवातीला तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही बकरी खरेदी करता त्यावेळेस तुम्हाला ती आजारी नसावी, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ती आणली ते बाकीच्या लागण होऊ शकते जर संसर्गजन्य तिला झालेला असला तर.
हां.
त्यामुळं तुम्ही पहिले ती मार्केटून आणलेल्या बकरीची काळजी घ्यायची की ती लागलेली नसावी.
हां हां.
आणि आपल्या शेडवर आणल्यानंतर तिला शक्यतोवर आपल्या या बकऱ्यात एकदम पहिले 8 दिवस घालू नये, तिला थोडं बाजूला बांधायचं आणि आठवड्यातून एक दिवस काय करायचं की आपला हा जो चुना असतो बांधकामात वापरतो आपण किंवा हे कोणताही समजा आपण आता आखण्यासाठी जो चुना आणतो तो चुना पूर्ण शेडवर आथरून घ्यायचा 15 दिवसातून एक महिन्यातून.
हां हां. हां हां.
म्हणजे आपल्या शेडचं निर्जंतुकीकरण होतं, म्हणजे रोग येण्याचे त्याच्यातून जे संसर्गजन्य रोग आहेत ते निघून जातात.
ते निघून जातात.
आणि किमान एक महिन्यातून आपली गॅस पॉयझनची फवारणी केली तर तुमचे पिसा हे जे गोचीड हे ते कमी होतात. तर तुम्ही ही सकाळी फवारणी करायची आणि दिवसभर बकऱ्या शेडमध्ये ठेवायच्या नाही, त्या दिवशी ती फवारणी करायची.
अच्छा.
आणि समजा आता तिच्यावर येणाऱ्या बिमाऱ्या, तर समजा आता सध्या हिवाळ्याचा मोसम चालू आहे, तर हिवाळ्यात काय होतं यांना सर्दी पडसं जास्त येतं, तर त्यावेळेस काय करायचं, संध्याकाळी तुम्ही शेड अजिबात असं खुल्लं ठेवायचं नाही.
हां. हं.
आता हे आम्ही प्लॅस्टिकचं कापड आणलेलं आहे, हे म्हणजे आपल्या जे पाकिटं बांधतात का नाही सरकीचे तांदळाचे, त्याच्यापासून हे कापड येतं.
हं, हं, हं. हां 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 हां. हां हां. अच्छा अच्छा.
या कापडातून हवा अजिबात आत शिरत नाही.
अच्छा.
तर यात काय करायचं, हे पूर्णपणे असं पॅकिंग करायचं, संध्याकाळी पूर्ण पॅक करायचं आणि हे असे डबे कापायचे तेलाचे, त्यात तुम्ही ह्या ज्या गव्हाणीत उरलेलं कुटारे ते टाका, किंवा तुमच्याकडे ते कुटार नसेल तर तुम्ही वाळलेले लेंडे टाकू शकता.
अच्छा. हां हां. हं, हं, हं. हां हां हां.
संध्याकाळी पेटून द्या आणि धूर पूर्ण तुमच्या शेडमध्ये तयार करा, म्हणजे जे थंडीतून व्हायरस येतो तो बकऱ्यांना त्रास देत नाही.
अच्छा. हां हां. अच्छा.
आणि जर कदाचित समजा बुवा तुमच्या एखाद्या बकरीला सर्दी झाली तर तुम्ही प्रथम उपचार तुम्हाला तेवढी औषधाबद्दल माहिती पाहिजे. आपल्याला कसं आहे, जर बकरी जणली तर पहिले आपल्याला ते पिल्ले कोंडण्यासाठी डाले लागतात.
हां.
आणि समजा बुवा आता जर थंडीचे दिवस आहे तर त्याच्यासाठी आपल्याला खाली खाली रिकामे कट्टे किंवा पोते लागतात आणि संध्याकाळी ते डालं पूर्णपणे उभी येण्यासाठी पोत्यानं झाकलेलं पाहिजे.
अच्छा. आता हे डालं.
तर मग आपल्याला डालं लागल, पोते लागतील, किंवा समजा बुवा आपल्याला आता बकरीला असं कुटार टाकायचं, तिला असं कॅरेट लागेल किंवा गव्हाण लागेल, मग तुमच्याकडं जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता.
अच्छा.
आता ही बकरी याच्यात कुटार खाती कॅरेटात, समजा तुमच्याकडं बुवा सुरुवातच करू राहिले तुम्ही तर मग तुम्ही असे कॅरेटही आणले तरी चालतात.
हां. अच्छा, ज्यांना गाववान घ्यायचे पैसे नाही ज्या लोकांकडे, तर ती लोक.
हा बा कमी खर्चात हे चालू करेपर्यंत तुम्ही हे घेऊ शकता, किंवा एक दोन आहे बुवा मग तुम्हाला गव्हाणीचा खर्च वाचवायचा तर तुम्ही सध्याचे कॅरेट वापरू शकता.
अच्छा. अच्छा.
आणि हे कॅरेट असे दोरीनं तुम्ही असे लटकूनही देऊ शकता वर.
शेतकरी मित्रांनो, भाग 2 हा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता. धन्यवाद.